नमस्कार मैत्रिणींनो, चला तर मग आज आपण बनवला आहे रसरशीत असा आवळ्याचा मुरब्बा. एक नंबर आणि मस्तपैकी आता बाजारात आवळे आलेले आहेत. तुम्ही बघू शकता मैत्रिणी, किती मस्त असं रसरशीत आपला मुरब्बा झालेला आहे. एकदम गुलाबजाम असतो ना तसाच मध्ये आतपर्यंत पाक गेलेला आहे आणि हे सहा महिने टिकतो बरं का, अजिबात खराब होत नाही. चला तर मग आपण रेसिपी बघूयात. तर मी इथे आवळे घेतलेले आहेत, एक दहा ते बारा आवळे घेतलेले आहेत. ते छान कपड्याने धुवून सुकून घेतलेत. एकदम अजिबात थोडंसंही पाणी त्याला राहू द्यायचं नाही. छान फ्रेश असे न डाग असलेले आवळे आपण घ्यायचे आहेत आणि असा काटेरी चमचा असतो ना त्यानेच आपण छान होल पाडून घेणार आहोत. एकदम आतपर्यंत आपल्याला फोक आपला घुसवायचा आहे, म्हणजे आपल्या आवळ्याचा जो मुरब्बाचा जो पाक आहे तो आतपर्यंत आवळ्यापर्यंत जाईल. तर थोडंसं हे काम मेहनतीचं आहे आणि एकदम सांभाळून करा बरं का, नाही तर फोक हातातसुद्धा लागू शकतो. तर हे बघा, या प्रकारे मी सगळे आवळे करून घेते. तर तुम्ही बघू शकतात मस्तपैकी आपले करून झालेलं आहे. तर आता आपण दुसरीकडे एक ह्याला स्टीमर व्हायला मी इथे पातेलं ठेवलं आहे आणि त्याच्यावर एक चाळणी ठेवली आहे. हे महत्त्वाची टीप आहे की तुम्ही डायरेक्ट पाण्यामध्ये आवळे उकळायचे नाहीत. डायरेक्ट पाण्यामध्ये जर उकळले ना तर काय होतं, पूर्ण आवळे पाणी शोषून घेतात आणि परत आवळा जास्त आपला टिकत नाही. त्यामुळे हे असेच आपण चाळणीमध्ये वाफ एक पाच मिनटं याची वाफ आपण काढून घेऊया, जास्त नाही, एक पाच ते सात मिनटं बस. तर आपण बघूयात, हे बघा आपण छान पाच ते सात मिनटं झालेली आहेत. आता आपण बघूयात, ऑलमोस्ट आपले आवळे झालेत. ते बघा, असं नख बुगडून बघायचं, एकदम जस्ट लगेच गेलं किंवा चाकूने बघितलं तरी चालेल. थोडंसं एकदम जास्त पण पूर्ण आवळा पकला नाही पाहिजे. तर मी दुसऱ्या कढईमध्ये आता गरम करायला ठेवली कढई आणि त्याच्यामध्ये मी एक कप साखर घेतलेली आहे. दहा ते बारा आवळ्याला एक कप साखर पुरेशी आहे, म्हणजे हे पाव किलो असतील अंदाजे, पाव ते जास्त असतील. मी एक दहा ते बारा घेतलेले आहेत. त्याच्याचमध्ये तेवढंच आपण साखर घेतली आहे ना तेवढंच आपण पाणीसुद्धा त्यात घालणार आहोत. समप्रमाणात पाणी आणि साखर घ्यायचं आणि हे छान आता याला एक उकळी येईपर्यंत आपण वाट पाहणार आहोत. साखर वितळेपर्यंत आपण गॅस फुलच ठेवूयात. जशी जशी साखर वितळेल आपण आवळा टाकू तेव्हा आपण गॅस कमी केला तरी चालेल. तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा मैत्रिणींनो, खूप सोपी आणि इझी आहे. आणि एकदा करून ठेवला की सहा महिने किंवा वर्षभर याला बघायला नको, पण इतका छान होतो ना की राहू शकत नाही सहा महिने, नाही का. असं आहे, खूप छान रसरशीत होतो. आणि आता थंडीचं वातावरण आहे तर तुम्ही खाऊन नक्की मुलांनासुद्धा द्या करून.
तर छान आपली साखर वितळली आहे, उकळी आलेली आहे पानाला, साखरेच्या पाकाला. तर आपण छान आवळे पाकामध्ये टाकून देऊयात. एकदम छान आणि मस्तपैकी याला होऊ द्यायचा. आता एकदा आपण हलवून घेऊयात आणि एकदम पाक आपला आटेपर्यंत आता आपण याला मंद, म्हणजे मंद नाही पण मीडियम फ्लेमवर आपल्याला हे होऊ द्यायचं आहे. असंच आपण एक दहा ते बारा मिनटानंतर बघूयात. पाक आपला पूर्ण कलर चेंज होतो आणि आतपर्यंत याच प्रकारे जातो. ह्याच्यावर झाकायचं बिलकुल नाही असंच, किंवा घाम आला त्याचं पाणी जर आतमध्ये पडलं तर आवळा खराब होऊ शकतो. तर हे बघा तुम्ही मैत्रिणींनो, मस्त आपला आवळा चेंज झाला आहे, कलरसुद्धा चेंज झाला आहे आणि पाकसुद्धा चेंज झालेला आहे कलर. आणि आतपर्यंत मला असं वाटते पूर्ण गेलेला आहे. तुम्हाला जळवून दाखवते मी. हे बघा, मस्तपैकी आवळा आपला तयार झाला आहे, आवळ्याचा मुरब्बा. पाकसुद्धा रेडी आहे. तर चला गॅस बंद करून आपण हे एकदा परतून घेऊया, म्हणजे हलवून घेऊयात आणि ह्याला थंड करून आपण बघूयात की आतपर्यंत पाक गेलेला आहे की नाही. चला तर मग आपण एक दोन ते अडीच तासाने बघूया, कारण ह्याच्यामध्ये पाक आहे तो थंड होऊन घेऊया आपण. हे बघा मैत्रिणी, मस्तपैकी आपला आवळ्याचा मुरब्बा तयार आहे. रसरशीत आवळ्याचा मुरब्बा म्हणायला काहीच हरकत नाही मैत्रिणींनो. हे बघा, मी तुम्हाला उचलून दाखवते. हे बघा, असं मी त्याला दाबते तर गुलाबजामुनमधून कसा पाक येतो तसाच आवळ्यामधून सुद्धा पाक येतोय. मस्त एक नंबर झाला आहे. तुम्ही नक्की रेसिपी ट्राय करा. नमस्कार.